अरे बापरे, परत एकदा मोदी पंतप्रधान झाले. आय, एक नंबर भाषण.
काय?
अरे स्वप्न पडलं होतं मले, मोदी पंतप्रधान झाले.
अरे यार, हे तू नाही ठरवायचं, हे आपली जनता ठरवल. चला तर मित्रांनो, जाऊ जनतेत. दोन हजार एकोणीसला निवडणूक आलेली, त्या ठिकाणी तुम्हाला भारताचा पंतप्रधान कोण पाहिजेत?
भारतात पंतप्रधान असा पाहिजे की त्यानं शेतकऱ्याकरता कर्जमाफी द्यायला पाहिजे, शेतकऱ्याचा विकास करायला पाहिजे, संपूर्ण कर्ज.
तसंच आहे किंवा शेतकऱ्याचं कर्ज माफ व्हायला पाहिजेत.
बरं आहे ना, मोदीच चांगला आहे.
मोदी चांगला.
हा.
राहुल गांधी
नको, त्याला काय समजतं अजून? हा, लेकरू ते अजून. मोदीचं काम चांगलं आहे जर.
मोदी आणि फडणवीस हे दोघं सारखेच आहे. चाटा मारायला एक नंबर. त्यांना सगळं चाटाचं दुकान आहे आतापर्यंत. शेतकऱ्याचा कधीच विचार केला नाही. जो विचार शेतकऱ्याचा करल अशा नेत्याला निवडून द्यायला पाहिजे.
आम्हाला फक्त मोदीच पंतप्रधान हवे, त्याशिवाय आम्हाला कोणताच पंतप्रधान आतापर्यंत एवढा पंतप्रधान चांगला आम्हाला कोणताच भेटला नाही.
पंतप्रधान
पंतप्रधान राहुल गांधी असला तर चालतो आम्हाला.
राहुल गांधी.
कोण पाहिजे राहुल गांधी?
राहुल गांधी हा शेतकऱ्याचा नेता आहे आणि आजपर्यंत कृषी मंत्री, कृ केंद्रीय कृषी मंत्री कोण आहे हा सुद्धा इथं बसलेल्या पन्नास टक्के लोकांना माहीत नाही आहे की आजचा शेतकऱ्याचा आपला मंत्री कोण आहे.
ते सत्तर वर्षे काँग्रेसने राज्य केलं, यांनी एक रुपया दिला नाही. यांचे भ्रष्टाचारच, अजितदादा पवारच्या सगळा घोटाळास, परत छगन भुजबळ घोटाळास, आतमध्ये राहील छगन भुजबळ आतमध्ये, अजितदादा पवारचा घोटाळा. फक्त हा मोदी शेर छप्पन इंच छातीवाला फक्त मोदी आहे की तो सगळ्या काळे बेंद्र बाहेर पाडतो. हाच मोदीमध्ये दम आहे, बाकी दम नाही.
त्या सरकारवर आम्ही नाराज आहे.
मोदीनं आड द्यायला दिलं आणि आड दे तशीच लटकून ठेवली, त्याच्यामुळं मोदीवर सर्व शेतकरी नाराज आहे.
बरं, राहुल गांधी जर पंतप्रधान झाला तर मग कर्जमाफी होईल का तुमची?
हा, होऊ शकते.
कर्जमाफी आमची झालेली आहे, त्यामुळे आम्ही खुश आहे. आणि राज्यात पण BJP चं शासन एकदम चांगल्या प्रकारे काम करत आहे.
sharad pawar.
बरं, sharad pawar कोण?
शेतकऱ्याचा नेता आहे.
आणि आमच्या शेतकऱ्याची सोयाबीन आज म्हणतो ते तीसशेला घेतो आणि उद्या म्हणतो सत्तावीसशेला घेतो. इतकी आमची मर होत चालू आहे. शेतकरी जगल्याशिवाय राहत नाही आणि काळे जवळोग ढवळे दोंद्रवरचे मरत नाही तोपर्यंत महाराष्ट्राचा विकास होत नाही. मोदी येवो का फौदी येवो, आम्हाला पंतप्रधान पाहिजेत राहुल गांधी.
तर आपल्याला मोदीच पाहिजे, मोदीच पाहिजे.
मग आतापर्यंत मोदी होतात, मग कर्जमाफी झाली तुमची?
झाली ना आपली. हा.
नाही, मोदीचं काही एवढं का हेच नाही ना, शेतकऱ्याचा माणूसच नाही देऊ, व्यापाऱ्याचा माणूस आहे.
शेतकऱ्याकरता काही नाही केलं, बाकीच्या लोकांनी सुधारणा केली, पण शेतकऱ्याकरता काहीच नाही केलं ना. रस्ते केले, व्यापाऱ्याकरता भरपूर हे केलं, पण शेतकऱ्याकरता भाव नाही वाढवले, परत कर्जमाफी सरसकट दिली नाही.
त्याच्याकरता राहुल गांधी चांगला आहे, sharad pawar चांगला आहे, हे शेतकऱ्याचा विचार करणारे लोक आहे आणि या तो विचार जे कर करते त्यालाच निवडून द्यायला पाहिजे पब्लिकना.
या अर्थानं राहुल गांधी काऊन पाहिजेत. मोदी सरकार दोन हजार चौदामध्ये आमच्या गोरगरीब शेतकऱ्याले अत्यंत फसवणुकीचे वादे केले, अत्यंत फसवणुकीचे बोलले. त्या टायमात पेट्रोल के भाव कम हो जाएंगे, अच्छे दिन आएंगे, सब लोग खुश रहेंगे, पंधरा पंधरा लाख रुपये तुम्हारे खाते में जमा हो जाएंगे, असा वादा आमच्या मोदी सरकारनं आणि आमच्या मोदी साहेबांना गोरगरीब शेतकऱ्याला दिला.
इंदिरा गांधींनी नारा दिला होता एकोणीसशे एकाहत्तर मध्ये, गरिबी हटाव. गरिबी हटली, गरिबी हटली, गरिबी हटली का?
येऊ नका सध्या.
एकाहत्तर मध्ये नारा दिला होता, गरिबी हटली नाही हटली.
नाही नाही नाही.
जी आता नोटबंदी झालेली, ती नरेंद्र मोदी नोटबंदी केली, त्या नोटबंदीत तुमचा तोटा झाला का फायदा झाला?
आमचा खूप तोटा झाला. नोटबंदी झाल्यापासून नोटाच दिसून नाही राहिल्या. आणि नोटबंदीनं आमची पहिले ना पन्नास पन्नास हजार एक एक दोन दोन लाख रुपये घरात राहत होती. आता पा पाचशे रुपये हजार रुपयाले सुद्धा आम्ही वंचित आहे. आणि पहिल्यांदा कोणी असं उसने व्यवहार करत होतं, बँका पैसे देत होती, कोणी पैसे देत होतं. आता ती नोटबंदी झाल्यापासून कोणीच कोणाला पैसे देऊन नाही राहिले आणि सगळे व्यवहार ठप्प झाले. आणि त्याच्या
तर दोन हजार चौदामध्ये सिलेंडरचं टाकं चारशे रुपयात भेटून भरून मिळायचं. आज आमच्या सिलेंडरचं टाकं साडेनऊशे रुपयात भरून मिळतं. त्यापासून तर आतापर्यंत गुणाकार करा, साडेचारशे रुपयाचं आजच आमच्या शेतकऱ्याची मारली.
बस यायचे म्हणजे कसं यायचं, इंदिरा गांधी पंतप्रधान, त्याचं पोरग पंतप्रधान, म्हणजे याच्या बाप बापाची बाप ठेवी यांची, हा की याच्या घरात पद पाहिजे का?
शासनानं आजपर्यंत ज्याही कामं केले असतील, congress सरकारनं केले असतील, भाजप सरकारनं केले असतील, भाजप सरकारनं आज महाराष्ट्रामध्ये सिमेंट रस्ते, धरणाचे कामं हे आम्हाला क त्या त्यामध्ये आम्हाला कबुली आहे आणि ते शासनाचे अपुरे कामं त्यांनी केले हे याबद्दल मी त्यांचा सहमत आहे. पण मोदी सरकारनं, मोदी साहेबांना ज्या लोकांना जे आश्वासनं दिले होते ते आश्वासन ते पूर्ण करू शकले नाही. म्हणून कौरव म्हणता मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार. मोदींना फाशी घ्यायचा टाईम आणला तरी मोदी सरकार. सगळ्या ठिकाणी भाव वाढू राहिले, शेतकऱ्याचे माल मालाचे भाव नाही वाढू राहिले. बऱ्याचशा शेतकऱ्याची आज अशी अडचण आहे, माल असून त्याच्या पोरी लेकीचं ते लग्न करू शकत नाही. बरेच शेतकरी आत्महत्या करायच्या मागं आहे. कृषी सेवा केंद्रातून हजार रुपयाचं पोतं आणावं लागतं, त्याचे फिक्स भाव आहे अकराशे रुपये डी ए पी, नऊशे रुपये वीस वीस झिरो.
राहुल गांधी आल्यावर माहिती होईल का?
राहुल गांधी आल्यावर माहिती होईल म्हणजे की sharad pawar केंद्रीय मंत्री पक्के आहेच कृषी मंत्री म्हणून.
जी आपल्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी जी कर्जमाफी केलेली शेतकऱ्यांची, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
सगळी फसवी कर्जमाफी ती.
अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे. आज आमचे नवीन वर्ग, कॉलेजचे मुलं सगळेजण म्हणत होते आपल्याला रोजगार मिळणार आहे, आपल्याला नोकऱ्या मिळणार आहे.
त्या टायमात सगळे आजही सुशिक्षित पोरं ते शेतीशी उस्त्या घेत आहे. मोदी साहेबांना त्यांच्याकडे पाहिलं नाही, त्या कामाकडे त्यांचं लक्ष नाही. ज्या कामातून मोदी सरकारले पैसे मिळते त्या कामाकडे त्यांचं लक्ष आहे. आज गोरगरीब जनतेकडे लक्ष कोणाचं आहे? आमच्या काँग्रेसच्या सोनिया गांधी असेल, राजीव गांधी असेल, राहुल गांधी असेल, हे आमचे गरिबाचे करते हरते देव आहे.
सर्जिकल स्ट्राईक कोणी केली? आतापर्यंत काँग्रेसनं काय केलं? हा, आतापर्यंत ते काँग्रेसनं काहीच केलं नाही. सर्जिकल स्ट्राईक केली, सबूत मागले त्यांनी, सबूत मागले, सबूत दिले आम्ही, मोदींनी सबूत दिले, मग चूप झाले. आता सर्जिकल स्ट्राईक तूर झाली, एअर स्ट्राईक झाली, त्याचेही सबूत मागू राहिले आणि ते म्हणून राहिले मीडियावर दाखवलं नाही. त्यांनी मीडियाला आंतरराष्ट्रीय एंट्रीच दिली नाही, तर ते मीडिया दाखवल कसा तिथं?
एक शेवटचं म्हणणं आहे की बुवा आपल्याला पंतप्रधान कोणी असला तरी चालेल, कोणाचं म्हणणं असेल sharad pawar पाहिजेत, कोणाचं म्हणणं असेल मोदी साहेब असेल, पण खऱ्या अर्थानं मी सगळ्या न्यूजवर आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सांगतो की ज्यावेळेस तुमच्या loksabha येताल, ज विधानसभा येतील, त्यावेळेस तुम्ही सगळं सरकार भाजप shiv sena ला युती करून घेईन, राष्ट्रवादी काँग्रेसला युती करून घेईन. अरे पहिले शेतकरी तर मराले आले, पण आजूक बी पुन्हा इलेक्शनाहीच लोकायले मारा आणि खालच्या स्तरावरचं इलेक्शन ज्यावेळेस येतं त्यावेळेस तुम्ही कट्टर येणार राजकारण करता, आमच्या लोकांना कुठंच वर येऊ देत नाही. त्यासाठी कोणताही पंतप्रधान झाला तरी बरं खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा न्याय मिळू द्या, गोरगरीब जनतेला न्याय मिळू द्या, गोरगरिबाच्या पोलायले नोकऱ्या मिळू द्या, यासाठी आम्हाला पंतप्रधान हा.